लेंडेस्थळ पिंपळवंडी येथे धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. काही दिवसांपूर्वी लेंडेस्थळ या ठिकाणी शेतात काम करत असणाऱ्या महिलेवर हल्ला करून सदर हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाली होती. ही घटना ताजी असतानाच काळवाडी येथील मामाच्या गावाला यात्रेनिमित्त आलेल्या एका आठ वर्षीय मुलावर बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यात त्या मुलाला आपला जीव गमवावा लागला. तर आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास शेतात बाजरीचं राखण करताना बिबट्याच्या हल्ल्यात गाजरपट पिंपरी पेंढार या ठिकाणी एका महिलेला आपला जीव गमवावा लागलाय. मात्र वन विभागानं लेंडेस्थळ या ठिकाणी लावलेल्या पिंजऱ्यात एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलं असून वन विभागानं सदरच्या नरभक्षक बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून व्यक्त होतीये. न्यूज रिपोर्टर निलेश शिंदे, आज चोवीस तास, पिंपळवंडी.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.